मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, I P L दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती संघ आहेत? ए पाच संघ, बी नऊ संघ, सी दहा संघ आणि डी अकरा संघ. उत्तर आहे सी दहा संघ आहेत एकूण. पुढचा प्रश्न, चेन्नई सुपर किंग्ज या टीमचा कर्णधार कोण आहे? A Ruturaj Gaikwad, B Mahendra Singh Dhoni, C Ajay Jadeja, D Suresh Raina. उत्तर उत्तर आहे ऋतुराज गायकवाड. पुढचा प्रश्न, जागतिक जल दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय आपल्यासमोर, ए एकवीस मार्च, बी बावीस मार्च, सी तेवीस मार्च, डी चोवीस मार्च. उत्तर आहे बी बावीस मार्च. पुढचा प्रश्न, जागतिक हवामान दिन केव्हा साजरा केला जातो? ए एकवीस मार्च, बी बावीस मार्च, सी तेवीस मार्च, डी चोवीस मार्च. उत्तर आहे सी तेवीस मार्च. पुढचा प्रश्न, जगात भारताचा वनक्षेत्राच्या बाबतीत कितवा क्रमांक आहे? ए अकरावा क्रमांक, बी दहावा क्रमांक, सी तेरावा क्रमांक, डी पंधरावा क्रमांक. आणि उत्तर आहे बी दहावा क्रमांक. तुमच्यासाठी एक कोडे, मी कधीही आजारी पडत नाही तरीसुद्धा लोक मला गोळी देतात. विचार करा काय असेल या कोड्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना सामान्य ज्ञान आणि स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरतील. पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी उपयुक्त.